गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान या ठिकाणी असलेले आणि हॉटेल क्षेत्रामध्ये अल्पावधीत नावाजलेले नेचर अर्थ रिसॉर्टचे संचालक विजय थोरात यांना मंगळवारी 29 मार्चला पुणे येथे स्विफ्ट अँड लिफ्ट या संस्थेच्या वतीनं भारत उद्योग सन्मान पुरस्कार प्रदान केला गेला. प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि येवले अमृततुल्यचे संस्थापक नवनाथ येवले यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अत्यंत गरीब कुटुंबातून विजय थोरात हे मोठे झालेत. त्यांनी भारतीय सैन्यात नोकरी केली. सैन्यदलातून निवृत्त झाल्यावर पुढं काय करायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. त्याच काळात त्यांनी हॉटेल व्यवसायामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. हॉटेल व्यवसायाचा कोणताही अनुभव नाही आणि या व्यवसायासाठी लागणारा मुबलक पैसा देखील त्यांच्याकडे नव्हता. मात्र त्यांनी हार मानली नाही. आपल्याला या व्यवसायात प्रगती करून दाखवण्याची धडपड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. अखेर त्यांनी सर्व अडचणींवर मात करत सन 2018मध्ये वडगाव पान या ठिकाणी नेचर अर्थ रिसॉर्ट नावाने हॉटेल व्यवसाय सुरू केला. आपल्या हॉटेलमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला काहीतरी वेगळं दिलं पाहिजे यासाठी त्यांनी हॉटेलच्या प्रवेशद्वारासह आजूबाजूला विविध प्रकारची झाडं लावली. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यासारखं वाटायचं. त्याचबरोबर ग्राहकाला उत्तम जेवण आणि जलद सेवा यावर देखील त्यांनी आवर्जून लक्ष दिलं आणि कमी कालावधीतच ग्राहकांचं मन जिंकण्यात नेचर अर्थ हे यशस्वी झालं. मागील 7 वर्षामध्ये विजय थोरात यांनी संगमनेरसह श्रीरामपूर, राहता, शिर्डी, कोपरगाव, राहुरी, अकोले, लोणी येथील ग्राहकांना देखील नेचर अर्थ रिसॉर्टकडे आकर्षित केले असून हे सर्व भेट देण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तर अनेक मान्यवर, मोठमोठे प्रसिद्ध व्यक्तींनी देखील या हॉटेलला भेट देऊन कौतुक केलंय. या सर्व कामांची पुणे येथील स्विफ्ट अँड लिफ्ट संस्थेनं दखल घेत नेचर अर्थ रिसॉर्टचे संचालक विजय थोरात यांना भारत उद्योग सन्मान पुरस्कार 2025 देण्याचं जाहीर केलं. या पुरस्काराचा वितरण सोहळा पुणे येथे पार पडला. तर विजय थोरात यांना सपत्नीक हा पुरस्कार प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि येवले अमृततुल्यचे नवनाथ येवले यांच्या हस्ते प्रदान केला गेला. मी गेली 7 वर्षांपासून या हॉटेल व्यवसायामध्ये आहे. ग्राहकांची पसंती हेच माझं समाधान आहे. या हेतूनच नेचर अर्थ रिसॉर्टची निर्मिती झाली. आज मला भारत उद्योग सन्मान पुरस्कार मिळाल्यामुळं आणखी काम करण्यासाठी एक वेगळी ऊर्जा मिळाली आहे. हे सर्व माझ्या कुटुंबामुळं आणि हॉटेलमधील सर्व कर्मचारी यांच्यामुळे शक्य झालंय. यापुढे नेचर अर्थ रिसॉर्टचं नाव अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यात देखील प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न राहील, असं थोरात यांनी सांगितलंय.
हा पुरस्कार जो आहे भारत उद्योग सन्मान पुरस्कार 2025. याचं वैशिष्ट्य असं आहे की मी ज्या ठिकाणी काम करत होतो ते काम थोडं वेगळ्या लेवलचं होतं आणि ते कोणीतरी नोट करत होतं आणि ते अवॉर्ड म्हणून असं नाव रूपास आलं, best eco friendly resort of the year. म्हणजे मी कधी बिलीव नव्हतो करू शकत की मी इको फ्रेंडली काम करतोय पण याची कोणीतरी दखल घेते. आणि इको फ्रेंडली म्हणजे काय की पशुपक्ष्यांचं संवर्धन करणे, निसर्गाला कोणत्याही पद्धतीची हानी न पोचवणे. आता आपल्याकडं बिल्डिंग्स पण आहे, पण आपण याच्यात पुरेपूर असा विचार केला आहे की निसर्गाचं संगोपनही करायचं. जसं आपण झाडं झुडपं आहेत आपल्याकडं, ज्यावेळेस आपण झाडू वगैरे मारतो तर आपण याचं काय करतो की कचरा कुठंतरी नेऊन जाळतो, पण मी तसं नाही करत. मी तो कचरा गोळा करतो आणि तोच कचरा त्या त्या कचऱ्याचं व्यवस्थित पद्धतीनं विघटन करतो की ज्याने की त्याला आपल्याला कोणत्याही प्रकारचं सेंद्रिय खत, आपलं रासायनिक खत न वापरता आपण त्याचा रासायनिक खत म्हणून आपण वापर करतो. म्हणून आपण जी माझ्या मागे जेवढी ग्रीनरी असेल किंवा ही फुलं असतील, हे इतकं काही असं हा ॲम्बियन्स क्रिएट झालेला आहे. म्हणजे याच्यात तुम्हाला जर सांगायला गेलो की कोण कोण वास्तव्याला आहे, कावळा आहे, चिमणी आहे, बुलबुल आहे, मधमाशी आहे, पोपटही आहे आणि ज्याला आपण म्हणतो पावशा तोही आहे. आणि दिवसभर जर आपण काही गोष्टी जर बघितल्या तर सरडा असेल, संध्याकाळचं जर आपण बघायला गेलो तर नेचर म्हणजे एक वास्तव्याला सर्व आलेली व्यक्ती असते आणि ह्या व्यक्तींच्या वास्तव्याने आपण याला नाव दिलं आहे नेचर. आणि नेचर हे सगळ्यांचंच आहे, तुमचं नेचर असं माझं नेचर आणि आपली ही वस्तू म्हणजे नेचर. आणि हा अवॉर्ड जो आहे पुण्या येथे आपल्या सोनाली कुलकर्णी जे आहेत मराठी आणि हिंदी चित्रपटातील, यांच्या हस्ते आपल्याला हा पुरस्कार मिळाला. आणि त्यात हा पुरस्कार मिळाल्याच्या नंतर मला जो आनंद झाला, मला एकच वाटलं की माझ्या संगमनेर तालुक्यातील किंवा माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील एवढे सगळे लोक जर ह्या गोष्टीची दखल घेत आहेत आणि मला खरंच मी सगळ्यांना ॲप्रिशिएट करतो, thank you बोलतो की तुम्ही ही गोष्ट अशा माध्यमांपर्यंत पोचवण्यास मदत केली का जी मी कधीच बिलीव करू शकत नव्हतो की प्रसारमाध्यमं असतील, पेपर्स असतील, न्यूजपेपर असतील, व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, ह्या सगळ्या कुणी ना कुणी ॲड करत असतं. आणि प्रत्येकाच्या मोबाईलवर ज्यावेळेस मी बघतो का नेचरचा स्टेटस असतो किंवा कुठला तरी फोटो असतो, मग मला कळतं की याची दखल कुठंतरी घेतली गेली आणि म्हणून आपल्याला हे best eco friendly resort of the इयरचा award 2025 आपल्याला मिळाला. आणि रिसेंटली मला मार्च महिन्यात महाराष्ट्राचा महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार मिळाला, तो वर्षा उसगावकरच्या हस्ते मिळाला. तर म्हणजे 6 महिन्यात आपल्याला दुसरा अवॉर्ड मिळालं, म्हणजे हे फार मोठं अचिव्हमेंट आहे माझ्या संगमनेर तालुक्याचं, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याचं. आणि त्यातल्या त्यात मी ज्या गावचा आहे, माझं गाव आहे वडगावपान, माझ्या गावच्या लोकांचा मी इतका ऋणी आहे का ज्यांनी मला हे सगळं उभारण्यास मदत केली असेल किंवा माझ्या पाठीशी मागं उभे राहिले असतील किंवा माझे जेवढे लीडर्स असतील तेही माझ्या मागं उभे असतील आणि सगळ्यांचा भरभक्कमपणे मला सपोर्ट आहे, आधार आहे. आणि आजच मला सर्वांचे फोनही येऊन गेले की तू इतक्या गप्प गप्प अवॉर्ड्स आणण्यासाठी जातो, घेऊन येतो, आल्याच्या नंतर आम्हाला कुठून तरी कळतं की याला अवॉर्ड मिळाला. तर म्हटलं सर मलाही माहीत नसतं की अवॉर्ड कधी डिक्लेअर झाला, हा फक्त मला काही मिनटापूर्वी किंवा एक दिवसापूर्वी येतं आणि आपण तो अवॉर्ड घेऊन येतो. आणि thanks, मी सगळ्याही प्रसारमाध्यमांचं thank you म्हणेल, आभार मानेल की माझ्यावर सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं, निसर्गावर प्रेम केलं. चला तर आपण सगळे इको फ्रेंडली या प्रोजेक्टला नक्कीच भेट द्याल आणि तुम्हीही इको फ्रेंडली म्हणून काम करा. जसं मी तुम्हाला सांगेल की प्लॅस्टिक जिथं वापरायची वेळ आली असेल तिथं प्लॅस्टिक वापरू नका. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तुम्हाला जेवायला आल्याच्या नंतर मी स्वतः सुरुवात अशी करतोय की एक बॅग जी आहे मी तुम्हाला गिफ्ट करणार आहे आणि ती पूर्ण इको फ्रेंडली असणार आहे आणि तुम्हाला पूर्ण युजेबल असणार आहे. अशी बॅगही मी तुम्ही बिल पेड केल्याच्या नंतर त्या व्यक्तीला देणार आहे. तर मी तोही कॉन्सेप्ट मीच घेऊन येतोय की सुरुवातच मी माझ्यापासून करतोय. जेव्हा सुरुवात मी माझ्यापासून करेल तेव्हा आपण हे पर्यावरणाचं संवर्धन करू शकेल असं मला वाटतंय.
विजय थोरात यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, आमदार अमोल खताळ, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्री थोरात, राजहंसचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, महाराष्ट्र सॅटर्डे क्लबचे सेक्रेटरी जनरल अमोल कासार, अहिल्यानगर जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर सागर गोपाळे, सागर हासे, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात यांसह मित्रपरिवार आणि वडगाव पान ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.